नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मस्तांग कंपनीच्या कामगारांना न्याय मिळवण्यासाठी मनसेचे भर पावसात आंदोलन. कंपनी मालकिनीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. पालघर मस्तांग कंपनीच्या कामगारांना न्याय मिळावा तसेच अन्याय करणाऱ्या कंपनी मालकिनीला अटक व्हावी या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पालघर पोलीस ठाण्यासमोर पावसात भिजून तीव्र आंदोलन छेडले. मालकीन वयोवृद्ध असूनही तिची मगरुरी कमी झालेली नाही. इंडिया न्यूज ट्वेंटी एटने घेतलेल्या दखलेनंतर चोवीस तासात अटक करू असे आश्वासन पोलीस निरीक्षक यांनी दिले होते, परंतु पालघर पोलीस ठाण्यात महिलासाठी कोठडी नसल्याने तिला अटक करता आली नाही. या गोष्टीला बारा दिवस उलटून गेले असून तिला अजूनही अटक झाली नसल्याने हे आंदोलन केल्याचे कामगारांचे म्हणणे आहे. कामगारांच्या हक्कांसाठी सुरू असलेल्या या संघर्षाला पावसाचा अडथळा रोखू शकला नाही. मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कामगार ठामपणे पोलीस ठाण्यासमोर बसून आंदोलन करत होते. कंपनीच्या मालकिनीने अँटिसिपेटरी बेलसाठी अर्ज केला असून तिच्यावर लावलेल्या भारतीय न्याय संहिता कलम माननीय न्यायालय तिचा अर्ज फेटाळून लावेल व तिला लवकरच अटक करू असे पालघर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अनंत पराड यांनी कामगारांना ग्वाही दिली. वार्ताहर Shubham Patil, senior crime reporter, Palghar जिल्हा.
मागण्या आहेत तुमच्या नेमका?
आमच्या मागण्या अशा आहेत की मस्टँग कंपनीची जी मालक आहे अ, नाझनीन कतरक यांनी काही दिवसांपूर्वी कामगारांच्या अंगावर गाडी चढवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी एकशे नऊ बी एन एस त्यांच्यावर दाखल केला. त्याचबरोबर त्यांचा जो ड्रायव्हर होता त्याला सुद्धा त्या एफ I R मध्ये त्याचंही नाव आहे. रात्री अटक होते ती फक्त ड्रायव्हरला. समजू शकतो आपण की ती एक महिला आहे, आपल्याकडे महिला सेल नाही, पण याचा अर्थ असं नाही ना की तिला जाऊ देणार. तुम्ही हाऊस अरेस्ट करा किंवा आणखी तुमच्याकडे काही प्रयोजन असेल ते करा, तुमच्याकडे जे काही प्रोव्हिजन्स आहेत ते तुम्ही राबवा. आज ती तुम्हाला दहा दिवस झाले, अकरा दिवस झाले हाताला लागत नाही. सहा तारखेला आमचे पक्षाचे नेते सन्माननीय अवि अविनाश दादा पालघरमध्ये आले, पी I सरांची भेट घेतली. पी I सरांनी सांगितलं आम्ही चोवीस तासामध्ये त्या महिलेला अटक करतो, पण त्या गोष्टीला आज जवळपास अकरा दिवस झाले, अजूनही त्या महिलेला अटक झाली नाही. हे सगळे त्या कंपनीतले कामगार आहेत. या सगळ्या कामगारांवर अन्याय होतो. आज यांना कामावर घेतलं जात नाहीये. एवढे दिवस झाले हे कंपनीच्या बाहेर आहेत. ज्या वेळेला कामावर बोलवलं जाते त्यावेळेला काही अटी शर्तींचे पेपर दिले जातात की याच्यावर सही करणार असाल तरच कामावर या. मग यांनी काय करायचं? एक तर तिला अटक होत नाहीये, तिला अटक करा ही आमची मागणी आहे, आणि दुसरी या कामगारांना न्याय मिळावा यासाठी आम्ही लढतो.